नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण तीन ते दोन टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. तीन ते दोन टिपक्याला आपल्याला प्रत्येक दोन टिपक्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. टोटल आपल्याला सहा पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला पानाचा आकार तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक सर्कल काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये डार्क निळा रंग भरून तयार करून घेत आहे. आता पूर्णपणे आपण डार्क निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही रंग आपला भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर बाहेरच्या बाजूला प्रत्येक पानांच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. अशा प्रकारे रांगोळी तुम्ही घरात काहीतरी फंक्शन असले की काहीतरी आपल्याला घरी कोणीतरी येणार असले की तुम्ही अशा प्रकारे रांगोळी काढून बघा, खूप सुंदर दिसतोय. तुम्हाला असंच प्रकारे रांगोळी आवडत असेल तर नक्की तुम्ही काढून बघा, खूप सुंदर आहे आणि कमी टिपक्यांचे खूप छानसं सुंदर मोठी रांगोळी आहे, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता वरच्या बाजूला मी निळ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे बोटाच्या सहाय्याने. प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला आपल्याला निळ्या रंगाचे टिपके ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे मोठे टिपके ठेवून फुलाचे आकार तयार करून घेत आहे. आणि प्रत्येक पानांच्या आतमध्ये मी अशाच प्रकारे फुलाचे आकार तयार करून घेत घेत आहे. आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन दिसत आहे, खूप सुंदर आहे आणि अगदी साधी सोपी रांगोळी आहे. पटकन तुम्हाला काढायला नक्की जमेल, खूप सोपी रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये एक गुलाबी रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि त्यानंतर अशाच प्रकारे आपल्याला फु फुलं तयार करून घ्यायचं आहे मोठे टिपके ठेवून. आता बघू शकाल ही सुद्धा आपला फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आता दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये एक आपल्याला परत पाना काढून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला दोन्ही मिळून जोडून तयार करून घ्यायचं आहे. एक पानं तयार करून घ्यायचं आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा छानसे सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्या आतमध्ये मी स्काय ब्ल्यू रंग घेतलेला आहे, खूप सुंदर दिसणारे रंग आहे आणि पूर्ण तयार झाल्यानंतर ही रंग खूप सुंदर दिसून येतोय. आता बघू शकाल तुम्ही. आणि प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपल्याला स्काय ब्ल्यू रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. ज्यांना ही रांगोळी आवडली त्यांनी नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला आता ही रंग आपण पूर्णपणे भरून तयार करून घेऊया.
चला आता प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत आणि वरच्या बाजूला गुलाबी रंगाचे टिपक्या ठेवून आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. इथं सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हिचं हे इथं आपल्याला पाच टिपक्यांचं फुलं तयार करून घ्यायचं आहे. आपण केसरी रंगाच्या ह्याच्यामध्ये चार टिपक्यांचे तयार करून घेतलेलं आहोत आणि आता इथं पाच टिपक्यांचं आपल्याला फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला अशाच प्रकारे फुलं तयार झालेलं आहे. बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आपल्याला थोडंसं रांगोळी जास्ती सोडायचं आहे, थोडंसं उभं टिपकं ठेवायचं आहे. आणि आता आपलं ही फुलं तयार झालेलं आहे. आणि आता प्रत्येक प दोन्ही पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक छोटंसं प पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला पानाचे आकार तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी गुलाबी रंग घेतलेला आहे. स्काय ब्लूच्या मध्ये सेंटरमध्ये आपला गुलाबी रंग खूप सुंदर दिसतोय. आता त्यामुळे मी गुलाबी रंग घेतलेला आहे आणि प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण गुलाबी रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर पूर्ण तयार झाल्यानंतर अजून खूप सुंदर दिसणारे डिझाईन आहे, तुम्ही बघू शकाल. चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ह्याच्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवत आहे. पूर्णपणे पानाच्या आजूबाजूला टिपके ठेवून तयार करून घेत आहे. चला आता पूर्णपणे आपण टिपके ठेवून तयार करून घेऊया. चला आता हे पूर्णपणे आपण टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक वरच्या बाजूला प्रत्येक गुलाबी रंगाच्या बॉक्सच्या वरच्या बाजूला आपल्याला पाच पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे आणि एक छानसं सुंदर आपलं फुलं तयार होतोय. आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल केसरी रंग भरल्यानंतर आपलं रांगोळी किती सुंदर उठून दिसत आहे. आणि आता पूर्णपणे आपण हे तयार झाल्यानंतर केसरी रंग भरून तयार करून घेऊया. आणि प्रत्येक बाजूचा आपलं डिझाईन तयार झालेला आहे आणि इथं बघू शकाल तुम्ही. चला आता केसरी रंग भरून तयार करून घेऊया.
चला आता प्रत्येक बाजूचा आपण केसरी रंग भरून तयार करून घेतलेला आहोत आणि बघू शकाल आपलं डिझाईन किती सुंदर तयार झालेला आहे. त्यानंतर केसरी रंगाच्या मध्ये सेंटरमध्ये पानांच्या मध्ये सेंटरमध्ये निळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला परत असंच प्रकारे आपल्याला फुलं तयार करून घ्यायचं आहे. आतमध्ये आता बघू शकाल पूर्णपणे आपण फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही टिपक्या ठेवल्यामुळे आपल्याला आतमध्ये छानसं सुंदर डिझाईनसुद्धा तयार होतोय. हे आता बघू शकाल तुम्ही, फक्त टिपक्यांचंच डिझाईन बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे आपलं. प्रत्येक बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. आणि चला आता ही रांगोळी पूर्णपणे तयार झालेला आहे. कशी वाटली, आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you.